और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर पश्चिमेकडील न्यू जनरेशन प्री स्कूलमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चिंतामणी क्रिएशनच्या सहकार्याने गणेश मूर्ती कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेच्या अनेक विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेत सहभागी होत आपल्या हातांनी गणपती बाप्पाच्या पर्यावरणपूरक शाडू मातीच्या मूर्त्या बनवल्या. यात न्यू जनरेशन प्री स्कूलचे विद्यार्थीही मागे नसल्याचे दिसून आले. चिमुकल्या हातांनी, मोठ्या स्वप्नांनी आणि निरागस भावनेने साकारलेल्या मूर्ती पाहताच पालकही भावूक झाले होते. चिंतामणी क्रिएशनचे निमेश जनवाड यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या उपक्रमाला सर्वतोपरी मदत करत चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित केला. आधुनिकीकरणाची कास धरण्यासोबत आपली संस्कृती जपण्याचे काम न्यू जनरेशन प्री स्कूलमार्फत केले जाते, ही निश्चितच अभिमानास्पद बाब म्हणावी लागेल.
सर्वप्रथम मी अ, येणाऱ्या गणेशोत्सवासाठी सर्व बदलापूरकरांना आणि तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून हजारो लाखो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरात आपण पाठवत असतो आणि या बातम्यांच्या माध्यमातूनच आणि तुमच्या माध्यमातूनच आमचं हे काम जगभरामध्ये पोहोचवण्याचं काम तुम्ही देखील करतात, त्यासाठी मी सर्व पत्रकारांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या कंपनीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. तेथील गणेश उत्सव खूप थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी इको फ्रेंडली गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. व्यवसाय करता करता कुठेतरी आपली संस्कृती आणि सामाजिक बांधिलकी राखणे फार गरजेचं असते. ते गोष्ट लक्षात घेऊन आज न्यू जनरेशन प्री स्कूलच्या माध्यमातून इथे शाडू मातीच्या गणेश मूर्ती घडवण्याचं जे उपक्रम किंवा शिबिर म्हणता येईल ते सुरू आहे आणि या शिबिराला थोडासा हातभार म्हणून आमच्या कंपनीच्या माध्यमातून सपोर्ट करण्यासाठी आमची संपूर्ण टीम इथे आलेली आहे. मुलं अगदी आनंदात आणि खूप उत्साहात गणेश मूर्ती घडवत आहेत. खूप आनंद होतो.
सर, सगळ्यात पहिला आमचा हेतू होता की काल मातृपूजनाचा जे दिवस झाला तर मुलांना मातृ म्हणजे काय, मातृत्वाची भावना म्हणजे काय, तर हे सरच तोंडाने सांगून समजावण्याइतकी मुलं मोठी नाही आहेत, पण सगळ्यांना बाप्पा कळतो.
त्याचप्रमाणे आजकाल नवीन प्राधान्याप्रमाणे सगळेजण इतके सोफिस्टिकेटेड झालेत की मातीत हात घालायचा म्हटला की त्यांना नको वाटतं.
पूर्ण कवर करा. डीपनेस है वो पूरा कवर करिए. डीपनेस बरोबर है तुमचं.
मग त्यांना माती का मातीत हात घालणं हे हवं, पण हे पर्यावरण पूरक हवं.
डीपनेस है वो पूरा कवर करिए, डीपनेस नका ठेवू मध्ये.
मग आम्हाला शाडू मातीचीच मूर्ती बनवायची होती आणि त्याच्यासाठी आम्हाला मग श्री चैतन्य जे आहेत त्यांनी आपल्याला मदत केली जनवाडांनी, आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही ते शाडू मातीची मूर्ती बनवली.
देखा सब लोग ने यहाँ पे?
आणि मग मुलांना सांगितलं की आपला बाप्पा हा आपल्याबरोबर बाजारात येत नाही, पण तो आपल्याला लक्ष ठेवलेलं आहे. मग बाजारात जर तुम्हाला अडलं किंवा तुम्ही आजारी पडला तर तुमची मदत कोण करतंय? आई, बाबा, आजी, आजोबा. म्हणजेच हे बाप्पा स्वरूप आपल्याबरोबर असतात, म्हणून आपण त्यांची पूजा केली पाहिजे, त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. जरी आपण इंग्लिश मिडियमची शाळा रन करत असलो तरीही आपल्या मुलांमध्ये आपली संस्कृती, आपले संस्कार हे शाळेच्या माध्यमातून गेले पाहिजे. याचप्रमाणे या वयांमध्येच मुलांमध्ये नवीन नवीन आवड निर्माण होते. ही आवड जर त्यांची कुठली आहे, हे जोपासायचं कसं, हे जर पालकांना कळलं तर पालक ते पुढे नेऊ शकतात.
मैडम बहुत ज्यादा हो जाएगा. हाँ कम करिए. हाँ बरोबर है, बराबर है आपका.
कारण हल्लीच्या बिझी शेड्यूलमध्ये पालक असं झालेत की सगळे स ऑब्वियस आहे की फिया एवढ्या आहेत, हे तर त्यांना त्याच्यामागे पळावं लागतं. मग अशा वेळेला आम्ही आज पालकांना घेऊन ही वर्कशॉप वर्कशॉप आम्ही हे केलं की जेणेकरून पालकांना पण कळू देत की आपल्या मुलामध्ये कुठली आवड आहे, त्यांच्यामध्ये कुठले कलाकौशल्य आहेत आणि ते त्यांना जोपासता येऊ दे.
झालं सर्वांचं? झालं का?
अ, सर्वप्रथम न्यू जनरेशनचे मी खूप आभार मानते, त्यांनी असा उपक्रम हे केलेला आहे. म्हणजे मी माझ्या मुलाला प्ले ग्रुपपासून या स्कूलमध्ये आहे, आज तो सिनियर के जीमध्ये आहे आणि या चारही वर्षी न्यू जनरेशननी वेगवेगळ्या उपक्रमातून आपली हिंदू संस्कृती जपण्याचा खूप छान प्रयत्न केलेला आहे. आणि मी टीचर्सचे आम्ही म्हणजे आम्हाला पण वेगळं काहीतरी अनुभवायला मिळालं, त्यामुळे मुलांना शिकायला मिळालं. आज जे आपण बोलतो की शाडूची माती हे सगळं ह्या गोष्टी आपण फक्त ऐकण्यात येतो, पण आज मॅडमनी प्रॅक्टिकली हे सगळं जे दाखवलं आहे त्यातून मुलांना जो अ, अभ्यास आणि हे मिळालेलं आहे, खरंच खूप छान उपक्रम आहे.
पीजी के स्टूडेंट्स के पेरेंट्स यहाँ पे डांस जो ऑलरेडी किया वो दिख रहा है, या तो आपको वहाँ धोती पहन करिए ये घुटने के पास, या तो शॉल होता है ऊपर से वो पहन.
न्यू जनरेशनचे मी खूप छान आभार मानते. अ, माझं नाव प्रेरणा सोनराव.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.